दरवर्षी 8 मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. यालाच अनुसरून जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा टिटंबा येथे मोठ्या उत्साहात महिला दिन साजरा करण्यात आला. महिला दिनाचे औचित्य साधून शाळेत कार्यक्रमामध्ये 8 कर्तृत्व महिलांच्या वेशात 10 मुलींची निवड करून सर्वांनी कर्तृत्व महिलांचे प्रत्यक्षात दर्शन घडवून आणले. नौदलातील महिला, महिला शिक्षिका, महिला डॉक्टर, आरोग्य सेविका, महिला पोलीस, नेता महिला, राष्ट्रपती महिला, इंजिनियर महिला, मातृभूमी महिला यांच्या संदेशात त्यांचे कर्तृत्व आपणास पाहावयास मिळते. यांच्या वेशात आंतरराष्ट्रीय महिला दिन शाळेत मुलांच्या व शिक्षकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष जयश्री काकपुरे या होत्या. प्रमुख अतिथी प्रकाश झगेकर, मुख्याध्यापक दिनेश हेंड, रामेश्वर गावंडे, विजयकुमार दहीकर, पार्वती आव्हाड, सोनल देशमुख, शिक्षिका लतिका मडघे, प्रतीक्षा सांगडे हे उपस्थित होते. महिला शक्तीबद्दल मार्गदर्शन सर्व शिक्षकांनी केले व विद्यार्थ्यांना महिला दिनानिमित्त मोलाचे मार्गदर्शन करण्यात आले. सर्व शाळेतील शिक्षकांचा मुख्याध्यापक प्रकाश झगेकर यांनी शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. संचालन सांगडे यांनी केले तर आभार पार्वती आव्हाड यांनी मानले. या वेशामध्ये सुनैना, तनुश्री, उर्वशी, सुषमा या वर्ग 8वीच्या विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना बिस्किट वाटप करण्यात येऊन कार्यक्रमाची सांगता झाली. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.